नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत. मित्रांनो, सध्या बाहेरील तापमान अतिशय वाढलेलं आहे आणि अशा ह्या वाढलेल्या तापमानामध्ये फक्त द्राक्षच नव्हे तर इतर भाजीपाला आणि इतर फळपिके याच्यावर देखील विपरीत परिणाम ह्या तापमानाचा होणार आहे. मित्रांनो, ह्या तापमानामध्ये प्रत्येक पिकाची वाढ, फलधारणा, मुळांची स्थिती, अपटेक या सर्वच गोष्टीवरती त्याचा विपरीत परिणाम होऊन पुढील काळामध्ये ह्या तापमानामुळे आपल्या पिकाचं, टोमॅटो असतील, द्राक्ष असतील किंवा इतर भाजीपाला पिके असेल, अतिशय विपरीत परिणाम ह्या वातावरणाचा आपल्या पिकावरती, पिकाच्या क्वालिटीवरती, त्याच्या उत्पन्नावरती होणार आहे. आणि विशेष करून आपण सर्व द्राक्ष बागायतदार ह्या खरड छाटणीमध्ये आपल्या पिकामध्ये, आपल्या द्राक्षामध्ये चांगली सूक्ष्म घटनिर्मिती व्हायला पाहिजे, चांगलं आपल्या द्राक्षाच्या वेलीमध्ये चांगलं स्टोरेज झालं पाहिजे, तसेच पुढील वर्षी चांगलं उत्पन्न आणि गुणवत्ता सुधारली पाहिजे आणि त्याचबरोबर आपली बाग रोग आणि कीडमुक्त राहिली पाहिजे. हे सर्व उद्देश आपण खरड छाटणीमध्ये आपल्याला अपेक्षित असतात. परंतु ह्या वर्षीच्या अति तापमानामुळे जर बाहेर आत्ताच बघितलं असेल तर चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस असं तापमान होत आहे आणि आत्ताशी तर एप्रिल महिना आहे, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तर तापमान चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीसच्या आसपास जाणार आहे आणि त्याचे अतिशय विपरीत परिणाम आपल्या द्राक्षवेलीवरती होऊ शकतात. आणि त्यासाठीच तुम्हाला सावध करावं म्हणून हा व्हिडिओ मी तातडीने तुमच्यासाठी तयार केलेला आहे. मित्रांनो, द्राक्षामध्ये द्राक्षाच्या काडीची वाढ, ग्रोथ, पानांचा आकार, पानांची साईज याच्यावर देखील विपरीत परिणाम होऊ शकतो. याचबरोबर आपल्या द्राक्षाच्या काडीमध्ये सूक्ष्म घटनिर्मितीमध्ये देखील याचा अतिशय विपरीत परिणाम होणार आहे. याचबरोबर उशिरा छाटलेल्या बागामध्ये फुटी एकसारख्या फुटणे हा एक मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. याचबरोबर मुळांची वाढ, मुळांकडनं केला जाणारा न्यूट्रिएंटचा, अन्नद्रव्यांचा अपटेक याच्यावर देखील अतिशय विपरीत परिणाम होणार आहे. आणि याचा ओव्हरऑल आपल्या वेलीमध्ये अन्नाचा साठा, स्टोरेज याच्यावरती फार मोठा अडचणी ह्या वर्षी आपल्याला येऊ शकतात. काडीमध्ये विशेषतः सूक्ष्म घटनिर्मिती आणि वेलीमध्ये स्टोरेज हे जे दोन उद्देश आहे ते जर दोन उद्देश जर आपले सफल झाले नाही तर त्याचा परिणाम पुढील वर्षीच्या उत्पन्नावरती आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे आत्ताच आपल्याला काय काय उपाययोजना करू शकतो हे आपण बघूया. मित्रांनो, आपण तर निसर्गाच्या विरुद्ध जाऊ शकत नाही, निसर्गाला शंभर टक्के आपण मात करू शकत नाही, परंतु ह्या निसर्गावरती आपण देवाला प्रार्थना करून काही गोष्टी जर आपण प्रामाणिकपणे आपल्या बागेमध्ये केल्या तर ह्या अडचणीवरती आपण काही प्रमाणात काही प्रमाणात मात करू शकतो. मित्रांनो, आता बाहेर जर चाळीस टेम्परेचर असेल तर तुम्हाला मुळांच्या कक्षाबरोबर, कक्षेजवळ, मुळांजवळ तापमान चार ते पाच डिग्रीने जास्त झालेलं असेल. म्हणजे आता जर तापमान चाळीस असेल तर मुळांच्या अवतीभोवती ते तापमान पंचेचाळीस डिग्रीच्या आसपास असतं. आणि मित्रांनो, अडतीस चाळीस डिग्रीच्या पुढे जर तापमान गेलं तर प्रत्येक पिकाच्या मुळांची कार्यक्षमता, पिकाची कार्यक्षमता ही कमी होते, पीक डॉर्मन्सीमध्ये जातं, पानांचा स्टोमॅटा बंद होतो, वाढ खुंटते, पानं पिंगट होतात आणि ह्या वर्षी खोडावरती देखील ह्या सन बर्निंग किंवा सनस्ट्रोकमुळं खोडं उलणे, खोडं डॅमेज होणे हा प्रकार देखील जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येऊ शकतो. त्यासाठी पुढील वर्षीसाठी आपलं झाड अबाधित राहिलं पाहिजे, काडीमध्ये चांगली घट निर्मिती झाली पाहिजे, वेलीमध्ये चांगलं स्टोरेज झालं पाहिजे. ह्या तापमानाचा परिणाम प्रकाश संश्लेषण क्रियेवरती देखील होत असतो आणि त्यामुळे अन्न निर्मिती कमी होत असते, मुळांकडनं अपटेक कमी होत असतो आणि त्यासाठी आपण काही छोट्या मोठ्या जर उपाययोजना केल्या तर आपण ह्या गोष्टीवरती काही प्रमाणात आपण आपली बाग वाचवू शकतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सगळ्यात आधी मित्रांनो, तुमच्याकडे पाणी टंचाई असो किंवा नसो, तुम्हाला ड्रीप लाईन ही जमिनीवरती शक्य असेल तर तुम्हाला घेणं क्रमप्राप्त आहे. याचबरोबर इकासन जे पाणी धरून ठेवतं, कमी पाण्यात तुमची पिकं येऊ शकतात, तर इकासन हे पाच लिटर तुम्ही ड्रीपने देऊन घ्या. याचबरोबर ज्यांना खरंच पाणी टंचाई असेल त्यांनी पुन्हा मी सांगतो की त्यांनी कोकोपीटचा वापर तुम्ही करू शकता. याचबरोबर सर्वच शेतकऱ्यांनी तुमच्याकडे पाणी टंचाई असो किंवा नसो, तुम्हाला चिपटाची मल्चिंग करून घेणं हे अत्यंत आवश्यक असं महत्त्वाचं काम आहे. चिपटाची मल्चिंग म्हणजे आपल्या बागेचा ए सी आहे. आता तापमान चाळीस डिग्री असताना जिथं मल्चिंग नसेल तिथं तापमान पंचेचाळीस डिग्री असणार आहे, पण ज्या ठिकाणी चिपटाची मल्चिंग केली असेल किंवा गव्हाच्या भुसाची मल्चिंग केली असेल, भाताच्या तुसाची मल्चिंग केली असेल किंवा ऊसाच्या भुश्याची, शुगर फॅक्टरीच्या भुश्याची मल्चिंग केली असेल, त्या ठिकाणी तापमान चाळीस डिग्रीपेक्षा तीन डिग्री कमी असणार आहे आणि त्यामुळे तेथील मुळं कार्यक्षम असायला, मुळांची चांगली वाढ होण्यासाठी, तिथून चांगला न्यूट्रॉनचा अपटेक होण्यासाठी याचा फायदा होणार आहे. त्यामुळे चिपटाची मल्चिंग किंवा मल्चिंग म्हणजे झाडाचा ए सी आहे मित्रांनो. त्यामुळे एक वेळेस तुम्ही अन्नद्रव्य टाकू नका, एक वेळेस तुम्ही शेणखत कमी टाकलं तरी चालेल, पण ह्या उन्हाळ्यामध्ये, ह्या प्रखर आणि तीव्र अशा अवघड उन्हाळ्यामध्ये तापमान मेंटेन करण्यासाठी, पिकाची वाढ चांगली करण्यासाठी तुम्हाला चिपटाची मल्चिंग करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. याचबरोबर तुम्हाला पानाद्वारे स्टोमॅटा बंद असतो, क्लोज असतो, त्यामुळे सकाळी सकाळी तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस अधिक अल्गामिट्स हे स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी, वेलीवरचे ताणतणाव कमी करण्यासाठी तुम्हाला वापरायचे केमिकल्स आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तेरा झिरो पंचेचाळीस तीनशे अधिक अल्गामिट्स तीनशे ते चारशे एम एल दोनशे लिटर पाण्याला घेऊन तुम्ही नक्की फवारणी करा. दर आठवड्याला एक फवारणी त्याची नक्की तुम्ही करू शकता. याचबरोबर कॅल्शियमचा अपटेक कमी होत असतो, त्यासाठी कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि पोटॅश याचे फॉलिअर स्प्रे आपल्याला द्यायचे आहे. ज्यांच्याकडे मल्चिंग नसेल तर त्यांनी तर फॉलिअर स्प्रेद्वारे किंवा फवारणीद्वारे खतांचं नियोजन कसं करता येईल याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे. ज्यांच्याकडे पाणी असेल त्यांनी पण ड्रीपद्वारे आणि फवारणीद्वारे या न्यूट्रिएंटचा वापर आपल्याला फवारणीतून खताची गरज, अन्नद्रव्यांची पूर्तता आपल्याला पिक आपल्या पिकासाठी करायची आहे. याचबरोबर बागेच्या कडेने जर तुम्ही विंड ब्रेक, आता आपण लगेच झाडं लावू शकत नाही, शेवरी किंवा गिन्नी गवत याची याचं कुंपण आपल्याला म्हणजे आता आपण सांगून फायदा नाही, तर हे काम आपण डिसेंबरमध्येच जर केलं असेल की बा बागेच्या भोवती मका लावणे, एक थोडंसं दहा फुटाच्या अंतरावरती, किंवा शेवरीसारखं पीक करणं, एरंड काही काही फळझाडे, काही झाडांचं कुंपण करणं म्हणजे लाईव्ह कुंपण म्हणू शकता, किंवा तुम्ही एखादी कुपाटी करू शकता, किंवा आपण साधं शेडनेट किंवा बाडदन जरी त्या बाजूने लावलं, ज्या बाजूनं हवा वाहते त्या दोन्ही बाजूने जर तुम्ही बाडदन लावलं तर त्या ठिकाणी गरम हवा आपल्या प्लॉटमध्ये एंट्री करणार नाही आणि त्या ठिकाणी थोडंसं तापमान एक दोन डिग्रीनं कमी राहण्याची ठेवण्याचं काम आपण ह्या विंड ब्रेक शेडनेट याच्याद्वारे नक्कीच करू शकतो. याचबरोबर काही अँटीस्ट्रेस केमिकल किंवा केओलिन किंवा चुन्याची निवळी तुम्ही पानावर जर फवारणी केली तर तिथे स्टोमॅटा लवकर क्लोज व्हायला मदत होते, परंतु आपल्याला स्टोमॅटाकडनं बी क्लोज न होता काम करून घ्यायचं आहे. स्टोमॅटावरती फक्त कव्हर करून फायदा होणार नाही, तर हाय त्या पानांकडनं चांगलं काम करून घ्यायचं आहे. साधं तुम्ही Boardo स्प्रे जरी लवकर घेतलं तरी तुमचं तिथं कोटिंग तयार होऊन स्टोमॅटा क्लोज होऊ शकतो. आपल्याला त्या वेलीकडनं काम करून घ्यायचं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस आणि अल्गामिट्स याचे स्प्रे दर आठवड्याला तुम्ही घेऊन तिथं आपली वेल्स ह्या हीटच्या स्ट्रेसमधून आपल्याला बाहेर काढणं अत्यंत गरजेचं आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं पाणी नियोजन. शक्य असेल तसं पाणी नियोजन तुम्हाला चांगल्या प्रकारे ड्रीपद्वारे पाणी नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. शक्य असेल तर तुम्हाला पाण्याचा स्ट्रेस कसा बसणार नाही त्यासाठी तुम्ही टँकरद्वारे पाणी पुरवठा करता का, शक्य असेल तर तुम्हाला संध्याकाळी तुम्ही ड्रीप देऊ शकता. सकाळी जर ड्रीप दिलं तर निम्मं पाणी बा नऊ दहा नंतर वाढलेल्या तापमानामध्ये त्याचं वाफ होऊन जाईल, त्याचं बाष्पीभवन होईल. त्यामुळे शक्यतो संध्याकाळी चार ते सहाच्या दरम्यान तुम्ही ड्रीप इरिगेशन दिलं तर रात्रभर ते पाणी मुळांच्या कक्षेमध्ये जाऊन तिथं थोडासा अपटेकला किंवा तिथलं न्यूट्रिएंटचं सोल्युशन तयार होऊन अपटेक होण्यासाठी त्याचा फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीनं तुमची बाग जर वाचवायची असेल, तुम्ही एक वेळेस खत देऊ नका, शेणखत देऊ नका किंवा रासायनिक खत देऊ नका, परंतु चिपटाची मल्चिंग करणं ही अत्यंत आवश्यक काम ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटल्यास तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे त्याविषयी पण तुम्ही आम्हाला कॉमेंट करू शकता. त्याचबरोबर एकोणीस तारखेला संध्याकाळी आम्ही ह्या अशा वातावरणामध्ये, ह्या जास्त तापमानामधील वातावरणामध्ये आपल्या काडीमध्ये सूक्ष्म घट निर्मितीसाठी काय काय उपाययोजना करायची आहे त्याविषयी खास वेबिनार आम्ही आयोजित केला आहे. त्या वेबिनारला देखील तुम्ही नक्की जॉईन व्हा. खालील दिलेल्या लिंकवरती जाऊन तुमचं नाव नोंदणी नक्की करून घ्या. धन्यवाद.